फायरलचा फेरा सुटला कोण होतोय चरतेच्या हृदयाचा मानाचं हिंद केसरी मैदान आणि प्रथम क्रमांकाचा मारखरी कोण लढत चलो डोळ्याचं पान बेडरी लढत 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 झाडी शेवटच्या अक्षरापर्यंत लढत झाडी काही पण घडू शकत हे बैलगाडी शर्य क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा त्याच नाव आहे अनिश्चित अच्छा या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षिस दिली जात असताना एक्कावन्न हजार रुपये धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दीपक भाऊ साकरे सोमेश्वर नगर तालुका बारामती जिल्हा पुणे दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपयाचा धन्या दिला जातोय साकरे साहेब आपला मनापासून धन्यवाद डीजे वाले बस खेळ आहे अनिश्चतेचा आणि मोठेपण आहे